तर चला मित्रांनो, 7 वाजलेले आहेत. आजचा लाईव्ह सेशन आत्ता आपण चालू करतोय. चला मित्रांनो, आत्ता लाईव्हला आलेलं आहे मी मल्लाप्पा कुंभार. आत्मचिंतनमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर लाईव्हला या. आजचा विषय आहे, आत्ता थंबनेलवरती आपण बघितलेलंच आहे, तर बघूया. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर लाईव्हला या. आजचा विषय आहे आर्थिक शिक्षण काळाची गरज, ह्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. तर ह्या विषयावरती पहिल्यांदा आपण दररोजचा जो काल आपण एक विषय घेतला होता की दररोज आपल्या खात्यामधील एक ठराविक रक्कम आपल्या सेव्हिंग खात्यावरती आपण ट्रान्सफर मारणार आहे आणि हा कार्यक्रम हा एक वर्ष चालणार आहे आणि त्याची सुरुवात आपण कालपासून केली होती आणि त्याच्यासोबतच आजही आपण हे करणार आहे. मित्रांनो, माझा माईक लावायचं राहिलेला आहे, तर 2 सेकंदासाठी माझा माईक लावून घेतो. एक 2 मिनटं होल्ड करा. चला मित्रांनो, <clears throat> कालचा आपण जो एक विषय होता तो आता मला माईक सापडला, चुकून हा माईक लावायचा विसरला होता मित्रांनो. माईक लावायचा विसरला होता. असं कधी शक्यतो होत नाही, पण आज लाईव्हला येण्याच्या गडबडीत मी विसरून गेलो. तर आता आवाज माझा आपल्यापर्यंत पोहोचतोय का सर्वांच्या पर्यंत? प्लीज आपल्या कॉमेंट्समध्ये सांगा की आवाज येतोय हे.
आता आपल्या <clears throat> काल आपण ठरल्याप्रमाणे हे आपण आपल्या खात्यामधले पैसे आपण टाकायचे आहेत. तर प्रत्येकानं आपापल्यामध्ये खात्यामध्ये ट्रान्सफर मारायचे आहेत. तर मी माझ्यापासून मी सुरुवात केली होती काल, तर आज सुद्धा तो मी माझ्या दररोजच्या आपल्या ह्याच्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं ट्रान्सफर मारायचे आहेत. तर मित्रांनो, सुरुवाती <clears throat> आपलं खातं ऍड करून घ्यायचं आहे. काल मी माझ्या खात्यामध्ये मी सुरुवात म्हणून मी 100 रुपये मारलेले होते. आज मी माझी सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, आपापल्या खात्यामध्ये आपण ट्रान्सफर मारायचे आहे प्रत्येकाने. पुढचं आपण ट्रान्सफर झाल्यानंतर आपण पुढचे सेशनला चालू करणार आहे. तर आज मी माझ्या खात्यामध्ये 500 रुपये ट्रान्सफर मारलेले आहेत. आजचं माझं नशीब चांगलं होतं, आज मला माझे 500 रुपये कमाई झालेली आहे. तर मी आज 500 रुपये प्रमाणे हे बघा मित्रांनो, माझे 500 रुपये आज हे ट्रान्सफर झालेले आहेत. आपल्याला दिसत असेल तर बघा, माझे 500 रुपये आज माझ्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत. तर मी माझं हे आजचा माझा हा दिवस होता. काल 10 रुपये होते, आज मी 500 रुपये केलेले आहेत. हा असा हा एक वर्ष कार्यक्रम हा चालतच राहणार आहे. तर मित्रांनो, आपापल्या खात्यामध्ये सेव्हिंग हे पुढच्या येणाऱ्या दिवाळीला, येत्या दिवाळीला नाही, त्या पुढच्या दिवाळीला आपल्याला हे पैसे वापरायचे आहेत. प्रत्येकानं येते पुढच्या दिवाळीचे हे पैशाची तयारी आपण करत आहोत आणि हे पैसे तिथंच आपल्याला वापरायचे आहेत. तर आज मी 500 रुपये मी ट्रान्सफर मारलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवलेले आहेत. प्रत्येकानं किती ट्रान्सफर मारलेले आहेत हे कॉमेंट्समध्ये आपल्याला लिहायचं आहे. तर मित्रांनो, आपापले पैसे ट्रान्सफर मारा, आपल्याच खात्यामध्ये मारायचं आहे. तर मारून घ्या, पटापटा पटापटा मारून घ्या. तर चला मित्रांनो, आजचा विषय आहे आर्थिक शिक्षण ही काळाची गरज. याच्यावरती आपण आजचा विषय आपण घेतलेला आहे. तर आर्थिक शिक्षण घेणं ही काळाची गरज आहे, कारण आपल्याला आर्थिक शिक्षणाची माहिती असणं हे सुद्धा एक महत्वाचं आहे. तर आर्थिक शिक्षण असणं म्हणजे नेमकं काय माहिती आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आर्थिक शिक्षण याचे म्हणजे नेमकं काय आपल्याला <clears throat> काय माहिती असणं हे गरजेचं आहे. आर्थिक शिक्षण म्हणजे एक आपण प्रत्येकाकडे आपले एक खातं असतं, त्या खात्यामध्ये आपण काहीतरी बचत करत असतो, आपला पगार त्या खात्यामध्ये येत असतो. प्रत्येकाचं काही दुकान असतं, कोण व्यवसाय धंदा पाणी असतं, तर प्रत्येकाचे जे दररोजचे पैसे येत असतात आणि त्या त्या पैशातून आपण काहीतरी <clears throat> दररोजचा हा व्यवहार बघत असतो. पण ते व्यवहार बघत असताना <clears throat> त्याची काहीतरी विल्हेवाट आपण कशा पद्धतीने लावायचं आहे आणि कसं काय आहे, तर हे जाणून घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. आर्थिक शिक्षण <clears throat> ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तीन प्रकार मुख्यत्वे करून पडतात. एक मी एक हे लिस्ट काढलेली आहे, त्या लिस्ट प्रमाणे आपण बघणार आहोत. एक चढता क्रमानं जे आपण जे पैसे आपले इन्व्हेस्टमेंट करणार आहे त्या चढता क्रमानं हे पैसे आपल्याला वाढत जाणार आहेत, तर ही एक एक आपली असेट असणार आहे. दुसरं आहे उतरता क्रम. एक आपण एका ठिकाणी पैसे आपण इन्व्हेस्टमेंट केले तर त्याचे पैसे वाढत न जाता त्याचा ऱ्हास होत येणार आहे, तो एक असणार आहे. आणि एक हा दुसरा पॉइंट आहे. तिसरा म्हणजे आपण एका ठिकाणी पैसे आपण गुंतवले आणि ते पैसे आपल्याला लगेच मिळणार नाहीत, त्याचा बराचसा त्याला आपल्याला कालावधी द्यावा लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला वेळ लागणार 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष आपल्याला त्याला कालावधी लागणार आहे. या तीन स्टेजेसमध्ये आपण हे पैसे गुंतवत असतो आणि ह्या तीन पद्धतीनं आपण त्याची इन्व्हेस्टमेंट होत असते. ह्या तिन्ही पद्धतीने तीन्ही प्रकारामध्ये गॅरंटेड, नॉन गॅरंटेड आणि रिटार्डेशन हे तीन प्रकार पडतात. गॅरंटेड मध्ये काय काय असतं की आपण एखाद्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्टमेंट केले किंवा आपण एखादे पैसे गुंतवले किंवा एखाद्याकडे पैसे आपण दिले तर ते 100% आपल्याला हे परत मिळणार ह्याची खात्री असते आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला हे 100% पैसे आपल्याला परत मिळतात. ते दोन प्रकारचे असतात. एक गॅरंटेड असतात, म्हणजे लगच्या वेळेत ठराविक कालावधीप्रमाणे, आज असो, उद्या असो किंवा परवा असो किंवा एक वर्षानं असो किंवा 2 वर्षानं असो, हे गॅरंटेड पैसे आपल्याला परत मिळतात. त्याच्यामध्ये पण एक शॉर्ट टर्म मध्ये लगेच हे आपण एखाद्या ठिकाणी पैसे आपण गुंतवले तर ते फ्लेक्झिबल असू शकतं. उदाहरणार्थ आपण आपल्या बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट काढलेलं आहे तर ते फ्लेक्झिबल आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये गॅरंटेड इन्कम म्हणजे आपण आपला पगार झालेला आहे आणि ते आपण सेव्हिंगच्या खात्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते ते पैसे आपण कधीही काढू शकतो, कधीही त्यात आपण किती पैसे भरू शकतो.
आणि किती वेळेला आपण महिन्यातनं की महिन्यातनं वर्षातनं किती वेळा आपण काढू शकतो, भरू शकतो, त्याला म्हणतात फ्लेक्झिबल सोर्स. मग ते फ्लेक्झिबल सोर्स मध्ये आपण किती पण पैसे आपण टाकू शकतो. तर हा एक इन्कम झाला. तसं त्याच्या पद्धतीनं शॉर्ट टर्म पण समजा एखादा तुम्ही एका ठिकाणी पैसे टाकलेले आहेत आणि ते पैसे तुम्हाला लगेच त्याचा परतावा जो मिळणार आहे तो लगेच लगेच पाहिजे असतो. कारण उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तुम्ही एक 3 महिन्याची, 6 महिन्याची किंवा 1 वर्षाची एका बँकेमध्ये तुम्ही FD टाकलेली आहे आणि ती FD तुम्हाला लगेच गॅरंटेड ह्या वर्षानंतर आपण एक 10,000 रुपयाची FD केली आहे आणि एका वर्षानंतर तुम्हाला 11,000 रुपये काहीतरी त्याचं व्याजासहित, आज बँकेचं 6% व्याज आहे, प्रत्येकाच्या बँकेप्रमाणे हे वेगवेगळं असणार आहे. तर आपल्याला एक ठराविक रक्कम 11,000 रुपये, 10,000 पासून 11,000 पर्यंत हे गॅरंटेड पैसे हे मिळणार आहेत, हे आपल्याला एक ठराव असतं, म्हणून त्याला शॉर्ट टर्म असं म्हणतात. एक त्याच्यामधलाच आणि काय लॉंग टर्म. लॉंग टर्म म्हणजे कसं आहे, लॉंग टर्म मध्ये तुम्ही एखादी वस्तू घेतली किंवा एखादा प्लॉट घेतला, तो एक 5 वर्ष 10 वर्ष ठेवल्यानंतर तुम्हाला एकदा प्लॉट घेतला की तो लगेच काही विकला जात नाही, त्याला थोडासा कालावधी लागतो. तुम्ही आज विकत घेतला आहे, त्याला स्टॅम्प ड्युटी भरलेला आहे, त्याचं काहीतरी व्हॅल्युएशन तुम्ही केलेलं आहे, पण आज तुम्ही उद्या लगेच विकायला गेला तर लगेच त्याची तेवढी अमाऊंट तुम्हाला मिळेल ह्याची काही गॅरंटी नाही, तर त्याला काहीतरी कालावधी द्यावा लागेल. तर त्याला 5 वर्ष 10 वर्ष दिल्यानंतर आणि कोणत्या जागेत आहे त्याच्यावरती ते ठरलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्याला लॉंग टर्म असं म्हणतात. आता दोन त्याच्यामध्ये पण गॅरंटेड हा 100% लॉंग टर्म जरी असला तर 100% ते पैसे आपल्याला जी मुद्दल जी गुंतवलेली आहे त्याच्यापेक्षाही जास्त हा परतावा 100% येणार आहे, याला सुद्धा आपण गॅरंटेड म्हणतो. गॅरंटेड मध्ये पण दोन प्रकार आहेत. हे एकदाच पैसे गुंतवले आपण, एकदाच आपल्याला त्याचा परतावा मिळणार आहे. एकदा पैसे गुंतवले आपण, एखादा जागा घेतली, एखादं घर घेतलं आणि परत ते पुन्हा विकलं तर त्याच्या ठराविक दिवसानंतर 100% हा एवढा परतावा आपल्याला मिळणार आहे. आणि एक आणि काय आहे, त्याचा दररोज एकदा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याचे दररोज पैसे हे हळूहळू हळूहळू हप्त्या हप्त्यानं किंवा दररोज फुल न फुलाची पाकळी ह्या पद्धतीने ते पैसे मिळत जाणार आहेत. हॅलो, हा बोलतोय. मटेरियल सर आता एक थोड्या वेळात एक तासाभरात तयार होत आहे. हो, काय झालंय थोडस कामगार आले नाहीत आज, आज दुसरी माणसं आणून आता आपण करतोय. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज संध्याकाळी का? आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपलं मटेरियल तयार होईल. उद्या, आज उद्या तुम्हाला दुपारपर्यंत मिळेल. हा ओ मॅडम, हा फोन आहे, जरा फोन घ्या. मॅडम तुम्हाला 1-2 मिनिटात मॅडम घेत आहेत तुम्हाला, 1 मिनिट थांबा. हा हा, तर सॉरी मित्रांनो, माझा एक मध्ये फोन आला होता, त्याच्यामुळं थोडं डिस्टर्ब झालं. तर आपण आलो होतो. हा, दररोज जो इन्कम आपण एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला दररोज, समजा आज एक तुम्ही व्यवसाय निर्माण केलेला आहे, एखाद्या ठिकाणी तुम्ही <clears throat> एक मशीन टाकलेलं आहे आणि त्याच्यातनं दररोज उत्पन्न येणार आहे आणि हे दररोज उत्पन्न हे तुम्हाला ही मशीनची कॉस्ट काय तुम्हाला परत मिळणार नाही किंवा ती मशीन विकली तरच तुम्हाला त्याचे पैसे परत मिळणार आहे. आणि पण ते मशीन वापरून त्यातनं जो परतावा तुम्हाला मिळणार आहे, त्याचं भाडं किंवा काहीतरी गोष्ट आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे. तर त्याला आपल्याला एक तो दररोज हा इन्कम त्यातनं तयार होत राहणार आहे. तर त्याला म्हणतो आपण दररोज इन्कम. एक तुम्ही एकदा फिक्स असेट तुम्ही टाकली की त्याला दररोज इन्कम तुम्हाला मिळत राहणार आहे. त्याच्यापेक्षा एक समजा तुम्ही आज एक रिटायरमेंटला आलेले आहे, रिटायरमेंटचे तुम्हाला फंडाचे पैसे मिळाले आहेत आणि तुम्ही ते व्याजासाठी टाकलेले आहेत, म्हणजे महिन्या बँकेमध्ये तुम्ही डिपॉझिट टाकलेले आहेत आणि दर महिन्याला तुम्हाला ते पैसे तुम्हाला त्याचे व्याजाची रक्कम मिळणार आहे. तर तुमची फिक्स असेट ही तशीच राहणार आहे आणि त्याचे व्याजाचे पैसे आहेत हे पुन्हा तुम्हाला दर महिन्याला त्याची परतफेड ही होणार आहे किंवा त्याचं व्याज तुम्हाला येणार आहे आणि ते वापरायला तुम्हाला दर महिन्यासाठी <clears throat> तुम्हाला ते मिळणार आहेत. तर त्या पद्धतीने हे दररोज हे राहणार आहे. दररोजचा म्हणजे दर महिन्याचा इन्कम हा मिळत राहणार आहे. तर त्याच्या पद्धतीनं हे दोन असे प्रकार पडतात. तर चला मित्रांनो बघूया फ्लेक्झिबल. फ्लेक्झिबल म्हणजे तुम्हाला जे तुमचे जे पैसे आहेत तर ते <clears throat> flexible म्हणजे तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करणार आहे तर ती फ्लेक्झिबल, तुमचं हा रिमोट तुम्ही दररोज पैसे ते काढू शकता किंवा प्रत्येक वेळेला वापरू शकता, त्याला फ्लेक्झिबल इन्कम म्हणतात. तर त्या फ्लेक्झिबल मध्ये तुमचं येते ते सेव्हिंग अकाउंट. तर इथनं खरं म्हणजे आता आपल्याला सेव्हिंग करताना कोणत्या कोणत्या त्या पद्धतीचे आपले खाते असणार आहेत हे सुद्धा आपण बघणार आहेत. तर आज मी माझ्या खात्यामध्ये 500 रुपये ट्रान्सफर मारलेले आहेत. प्रत्येकाने आपल्याला ट्रान्सफर प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे प्रत्येकानं आपापल्या खात्यामध्ये पुढे येत्या दिवाळीची नाही पुढच्या दिवाळीच्या खर्चासाठी हे पैसे मारायचे आहेत. तर मित्रांनो प्रत्येकानं आपापले पैसे मारून घ्या आणि कॉमेंटमध्ये मी आजचं माझा बचत हा आपला दुसरा दिवस होता, बचतीचा दुसरा दिवस होता, तर प्रत्येकानं आपापली बचत करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपापली बचत करून घ्या. प्लीज कॉमेंटमध्ये प्रत्येकानं किती आपली बचत मारलेली आहे ती सांगा, कोणी कोणी बचत मारलेली आहे ती सांगा मित्रांनो लवकरात लवकर.
तर फ्लेक्झिबल सेव्हिंग मध्ये आपलं सेव्हिंग अकाउंट येतं. ह्या सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण किती पैसे टाकू शकतो, किती आपण पैसे काढू शकतो. त्याच्यामध्ये जर तुमचं करंट अकाउंट असेल, तुमचा व्यवसाय असेल किंवा एखादा तुमचं काहीतरी शॉप असेल किंवा काही असेल तर त्याला करंट अकाउंट म्हणतात. करंट अकाउंटमध्ये हे दररोजचे हे सुद्धा फ्लेक्झिबलच अकाउंट आहे. तर फ्लेक्झिबल अकाउंट मधून त्यातनं पैसे तुम्ही काढू शकताय, भरू शकताय. तर हे फ्लेक्झिबल अकाउंटमध्ये येतं. आणि दुसरं आहे ते short term FD. Short term FD मध्ये काय होतं की आपण एखादी FD केलेली आहे, तुम्हाला एक 50,000 रुपये मिळालेले आहेत आणि तुम्हाला 2-3 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर आपल्याला पैसे लागणार आहेत. पण आता तुमच्या ह्या 3 महिन्यासाठी तुम्हाला काय त्या पैशाची गरज नाही आहे. तर त्या पैशाची गरज नाही आहे, त्या पैशाची गरज नाही, पण तुम्ही ते 3 महिन्यासाठी किंवा 6 महिन्यासाठी एक ठराविक काळासाठी त्याची FD करणार आहे. तर त्या ह्याला आपण म्हणतो शॉर्ट टर्म. कारण हे 3 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर हे पैसे आपल्याला 100% हे पैसे आपल्याला मिळणार आहेत आणि त्याचा रिमोट हा आपल्या हातात असणार आहे. कारण हे आपण तिथं बँकेत गेल्यानंतर आपली रिसीट आपण रिसीट दिली आणि 5व्या मिनिटात ते आपल्याला हे पैसे मिळणार आहेत. तर त्याच्यामुळे हा रिमोट आपल्याच हातात आहे आणि हे गॅरंटेड आहे की आपल्याला हे पैसे हे मिळणार आहेत. त्याला आपण म्हणतो फ्लेक्झिबल आणि शॉर्ट टर्म मध्ये. तर तिसरा असणार आहे RD. RDचा प्रकार म्हणजे रिकरिंग अकाउंट. हे आपण दर महिन्याला आपण काहीतरी अमाऊंट ही काहीतरी आपण ठरवणार आहे की मिनिमम 50 रुपयापासून, आज 50 रुपये बंद झालेले आहेत, <clears throat> minimum आता 500 रुपयापासून RD चालू झालेली आहे. 500 पासून तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी 50,000 पर्यंत तुम्ही RD करू शकता. दर महिन्याला तुम्ही RD टाकून एक ठराविक दिवसानंतर तुम्ही जे दिवस ठरवणार आहे दर महिन्याचे, समजा 12 महिने, 13 महिने, ही 5 वर्षापर्यंत RD ची स्कीम चालू शकते. तर त्यावेळेला तुम्हाला त्याचे व्याजासहित पैसे, जे आज काय RDचं व्याज आहे 3 टक्क्यापासून 6 टक्क्यापर्यंत हे व्याज असतं, ते वार्षिक व्याज ठरलं जातं. वार्षिक व्याजाप्रमाणे हे तुम्हाला ते पैसे तुम्हाला मिळून जातील. आणि हे गॅरंटेड इन्कम आहे, गॅरंटेड इन्कम आहे आणि शॉर्ट टर्म मध्ये. शॉर्ट टर्म मध्ये आपण का म्हणतो, तुम्ही 1 वर्षासाठी केलं तर शॉर्ट टर्म असणार आहे, 5 वर्षासाठी केलं तर हा लॉंग टर्म मध्ये ठरणार आहे. 5 वर्ष असला तरी सुद्धा हा एक मीडियम पॉईंट आहे, हा शॉर्ट टर्म पण होणार नाही, लॉंग टर्म पण होणार नाही, त्यामध्येच आपण असणार आहे.
तर तसेच त्याच्यामध्ये आता दुसरी गोष्ट आहे ती लॉंग टर्म. लॉंग टर्म म्हणजे आता तुमचा जो इन्कम आहे, तुम्ही सेव्हिंग करणार आहे, एक तर ती लॉंग टर्म मध्ये असणार आहे. लॉंग टर्म मध्ये काय काय येईल? लॉंग टर्म मध्ये येईल एक <clears throat> तुमचं आता एक पोस्टाचं किसान विकास पत्र. किसान विकास पत्र मिनिमम डबलचं असतं, म्हणजे दाम दुप्पट ह्या पद्धतीने असतं. प्रत्येकाच्या दाम दुप्पटची जी मर्यादा आहे, जे टाइम शेड्यूल ठरलेलं आहे, तर पोस्टाचा अंदाजे अप्रॉक्सिमेटली 7 ते 8 वर्ष इतकं आहे. त्यामध्ये पोस्टाचं किसान विकास पत्र आहे. तसं बँकेची जर तुम्ही जर विचार केला तर PPF आहे, इन्शुरन्स आहे, इन्शुरन्समध्ये LIC आहे आणि बऱ्याचशा कंपन्या आहेत. जर PPF जर बघितलं तर 16 वर्ष तिथं 21 वर्ष आहे. तर बँका त्यात गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे 7% हा इंटरेस्ट त्याच्या मिळणार आहे. पूर्वीच त्याला 8.5% होता, आता 7% झालेला आहे. ह्याच्याबरोबर जे नियम गव्हर्नमेंटचे जे नियम होतील, चेंज होतील किंवा जे नियमात बदल होतील, त्यामुळे त्या पद्धतीने त्याचा इंटरेस्ट राहणार आहे. आणि हे गॅरंटेड हा 15 तिथं 21 वर्षानंतर त्याचं ही रक्कम तुम्हाला मिळत राहणार आहे. दुसरं आहे ते इन्शुरन्स. इन्शुरन्समध्ये इन्शुरन्स तुम्ही कोणकोणत्या प्रकारचा इन्शुरन्स करणार आहे, तर त्याच्या पद्धतीनं त्याचा तुम्हाला परतावा हा मिळणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं LIC आहे आणि इतर बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्या तुम्हाला माहितीच आहेत, त्यात काय सांगायची गरज नाही. तर चला मित्रांनो, अजूनपर्यंत मी माझे आजच्या दिवसाचे 500 रुपये ट्रान्सफर मारलेले आहेत. तर चला आपापले 500 रुपये ट्रान्सफर मारायचे आहेत आणि कोणी कोणी आपल्या आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर मारलेले आहेत तर त्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये किती पैसे मारलेले आहेत हे टाकायचं आहे. आजचा दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे. येत्या पुढच्या दिवाळीला आपण हे पैसे वापरणार आहेत आणि दिवाळीलाच हे पैसे वापरायचे आहेत. अधेमध्ये कोणत्याही कारणासाठी हे पैसे काढायचे नाही आहेत. खूपच इमर्जन्सी असेल तर त्यावेळी तुम्ही काढू शकता, तर काढू शकता. आणि एक आहे, तर हे शॉर्ट टर्मचे झाले. दुसरी आहे ते लॉंग टर्मचे. तुम्ही लॉंग टर्म मध्ये एखादा तुम्ही जागा घेतलेली आहे, ती जागा घेतल्यानंतर ती किती वर्षे चालते, ती लॉंग टर्मचं जाणार. एखादं घर घेतलेलं आहे, घर सुद्धा हे लॉंग टर्मचे असेट आहे. आता ह्या गोष्टी सर्व आपल्याला ह्या आपल्या सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. याला आपण बेसिक ज्ञान आहे. हे खातं म्हणजे आपण काय काय कोणकोणत्या प्रकारची खाती आहेत हे आज आपण ह्या सेशन मध्ये बघतोय. सगळ्यात महत्वाचं आर्थिक शिक्षण.
म्हणजे नेमकं काय हे सगळ्यात महत्वाचं आता आपण आज बघणार आहोत. आज आपण जर आपण एखाद्या आपण बघतोय मार्केटमध्ये, आज माझ्याकडे बरीचशी मुलं काम करतायत, आज माझ्याकडे डिप्लोमा डिग्री झालेली माझ्याकडे मुलं काम करतायत, पण आज त्यांना एक आपला मी हा चेक काय चेक कसा लिहायचा हे सुद्धा त्यांना माहिती नाही आहे. तर चेक आपण कोणत्या पद्धतीने लिहायला पाहिजे, चेकची स्लिप काय कशी लिहायला पाहिजे हे सुद्धा त्यांना आज डिप्लोमा डिग्री झालेल्या मुलांना हे आज सांगावं लागतंय. मग त्यामुळं आज हे सुद्धा करणं शिकणं गरजेचं आहे. तर आज आपण आर्थिक शिक्षण म्हणजे फक्त आपणच शिकावं असं नाही, आपल्या प्रत्येक आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा आपण शिकवलं पाहिजे. आज फक्त आर्थिक शिक्षण घेऊन म्हणजे आपण RD FD आणि हे बघून त्याचा काही उपयोग नाही. तर आपलं प्रत्येक गोष्ट आज आपली मुलं आहेत त्या मुलांना बाबा आज तू दुकानात जा, हे दुकानात ही वस्तू त्याला 100 रुपये देऊन हे बाबा आज तू ही वस्तू घेऊन ये, त्याला परत विचारलं पाहिजे की बाबा तुझे हे 100 रुपये मी तुम्हाला दिले होते तर त्याचे पैसे तू किती रुपयाचं काय आणलंस आणि किती रुपये झाले आणि तुझ्याकडे शिल्लक किती राहिले, हे तुम्ही दररोज जर विचारलं आणि ही गोष्ट त्याला दररोज शिकवली तर तो मुलगा त्याला सुद्धा कळणार आहे की त्याला किंवा आज आपण एवढ्या 100 रुपयाचा बाजार केलेला आहे आणि त्याच्या किती रुपयाची किती वस्तू आली आणि किती आपल्याला ह्याचं मोल मिळालं आणि किती पैसे राहिले. तर ह्याला दररोज जर आपण तसं केलं तर आपली मुलं त्याच्यासोबत कॅल्क्युलेशन मध्ये पारंगत होईल. तसंच त्यांना आपल्या बँकेमध्ये घेऊन जायला पाहिजे. आज एक चेक आहे त्याची स्लिप भर किंवा पोस्टा आपण पैसे भरणार आहे, बँकेत पैसे भरणार आहे, कॅश भरणार आहे, समजा आज एक 2000 रुपये भरणार आहे तर त्याची चेक स्लिप त्याला भरायला आपण शिकवली पाहिजे. कारण चेक स्लिप कसं भरायचं आहे, आपलं नाव, रक्कम शब्दामध्ये लिहायची आहे, अक्षरामध्ये लिहायची आहे, खाली नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, हे सुद्धा त्यांना आपण हे सगळं शिकवलं पाहिजे. कारण आज ही काळाची गरज आहे. आज आपण आज जर बघतोय आपण आज एवढ्या डिप्लोमा डिग्री झालेली मुलं आज त्यांना हा काही सुद्धा त्यातलं येत नाही. आज हे जिवंत उदाहरण आहे, माझ्याकडे दररोज 5 मुलं येत आहेत कामाला इथं, त्यांना ही गोष्ट चेक म्हणजे काय चेक हे सुद्धा त्यांना माहिती नाही आहे. म्हणून मला वाटलं की आज ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावं. तर मित्रांनो आजचा हा सेशन कसा वाटला हे आज तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की मला सांगा. आपण दररोज ह्या विषयावरती आपण वेगवेगळा विषय घेऊन आपण संवाद साधत असतो. आणि काय <clears throat> आज युट्यूबवरती बरेच जण आपल्याला माहिती देणारे आहेत, पण <clears throat> एक आपण नवीन एक मार्ग चालू केलेला आहे. कारण बरे बरे ही ऑलरेडी सगळी माहिती तुम्हाला पण आहे, मला पण माहिती आहे, पण प्रत्येकाला आपण तुमच्याकडून प्रत्येकाकडून आपण प्रत्येक गोष्ट ही शिकत असतो. आज मी तुमच्याबरोबर बोलत असलो तरी सुद्धा मी सुद्धा एक गोष्ट तुमच्या बरोबर बोलत असताना कोणती आज मी काय बोलतोय त्याचं पुढच्या वेळेला रिव्ह्यू करून तुमच्या त्या गोष्टीतून मी सुद्धा शिकत राहणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आज आपण जो एक कार्यक्रम चालू केलेला आहे बचतीचा, हा सुद्धा एक दररोज आपण शिकणार. हा एक बचत करायची, कशी बचत करायची आहे ते सुद्धा आज मी तुमच्या सोबतच हे शिकत चाललेलं आहे आणि त्याचा रिझल्ट हा आपल्याला 1.5 वर्ष एक वर्षानंतर मिळणार आहे आणि आपण हे लाईव्ह सुद्धा बघणार आहे. तर चला मित्रांनो, अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण उद्या आपल्याला भेटताना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आजचा विषय आपण इथंच थांबूया. चला मित्रांनो, धन्यवाद. मी मल्लाप्पा कुंभार. उद्याचा नवीन विषय आणि नवीन बरोबर 7 वाजता भेटूया. आणि उद्या येताना आपापले अकाउंट ऍड करून नवीन आपले पैसे ट्रान्सफर मारण्यासाठी आपण पहिल्यांदा सुरुवातीलाच आपण ट्रान्सफर मारायचे आहेत आणि त्याचे किती पैसे आपण ट्रान्सफर मारले हे कॉमेंटमध्ये लिहायचं आहे मित्रांनो. कॉमेंट मध्ये नाही टाकलं तरी चालेल, पण सुरुवात तर करा, सुरुवात तर करा. कारण काय होतं की सुरुवात केल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. सुरुवात सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणजे सुरुवात करणं आणि शेवट करणं मध्ये भरपूर काहीतरी अंतर असतं, पण सुरुवात केल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. सुरुवात केल्यानंतर बऱ्याचशा अडचणी येत राहतील आणि त्याच्यावर उपाय सुद्धा असणार आहे आणि ते हे आपण करत राहूया. तर चला मित्रांनो, उद्या भेटू 7 वाजता.